नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वांचं स्वागत आहे आपल्या MPSC Times या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आजचा आपला व्हिडिओ सेशनचा जो विषय आहे तर तो आहे की स्वप्न पहा, कष्ट करा आणि यश मिळवा. तर हा व्हिडिओ सेशन बनवण्याचा फक्त एकच उद्देश आहे की जसं आपण मॉर्निंग रिच्युअल्स करतो, समजा आपण देवापुढे जशा प्रार्थना करतो, तर तसंच तुमच्या सबकॉन्शियस माइंड जे आहे तुमचं, तर त्याला तुम्हाला काही सूचना द्यायच्या आहेत. ज्या ज्या वेळेला तुम्हाला डिमोटिवेट फील होईल त्या त्या वेळेला तुम्ही हा व्हिडिओ ओपन करून तुम्हाला नक्कीच बघा. याच्यामधून एक संदेश तुम्हाला जो आहे तो देण्यात येईल. तो संदेश तुमच्या वहीच्या पानावरती किंवा जिथे तुम्ही स्टडी करता तिथे तुमच्या डेस्कवरती तुम्ही नक्कीच हे करा किंवा त्याचा स्क्रीनशॉट तुम्ही करून घ्या आणि तुमच्या मोबाईलच्या वॉलपेपरवरती वगैरे तुम्ही तो ठेवू शकता. ज्या ज्या वेळेला तुम्हाला डिमोटिवेट फील होईल, जे व्हिडिओमध्ये मी सांगेन ते ते तुम्हाला जे आहे ते तुम्हाला पाहायचं आहे, ठीक आहे. किंवा ते सारखं सारखं तुमच्या सबकॉन्शियस माइंडला जे आहे ते तुम्हाला फीड करायचं आहे. होतं कसं माहिती आहे की ज्या वेळेला आपण स्पर्धा परीक्षेची आपली तयारी जी आहे ते करत राहतो, ठीक आहे, ह्याच्यामध्ये सर्वात महत्त्वाचं जे असतं ते तुमचं सबकॉन्शियस माइंडला तुमच्या ॲक्टिवेट करणं, त्याला सारख्या ॲफर्मेशन देणं किंवा सारख्या सूचना देणं. ज्या ज्या वेळेला तुम्ही त्याला पॉझिटिव्ह सूचना द्याल त्या त्या वेळेला त्या पद्धतीनेच आपलं सबकॉन्शियस माइंड जे आहे ते आपल्याला ॲक्सेप्ट करायला सुरुवात करेल आणि आपल्याला असं असं हवं आहे हे ज्या वेळेला तुमच्या सबकॉन्शियस माइंडला पटून जाईल त्यावेळेला तुम्हाला स्पर्धा परीक्षेची तयारी करण्यासाठी 100% इफर्ट्स जे लावणं म्हणतो त्यावेळेला तुमचे 100% इफर्ट जे असतील तुमचे लागले जातील. मात्र त्यासाठी तुमचं माइंड जे आहे ते तुमच्या पॉझिटिव्हनेस तुमच्या माइंडमध्ये भरलेला पाहिजे. नकारात्मक विचार तुमच्या माइंडमध्ये असतील तर सर्वात आधी काढून टाका, ठीक आहे. आणि ज्या व्हिडिओमध्ये मी हा संदेश देईन तो तुम्ही केअरफुली नोट डाऊन तुम्ही करून घ्या किंवा त्याचा स्क्रीनशॉट करा आणि कंटिन्युअसली ते तुम्हाला तशा पद्धतीने वाचायचं आहे, फॉलो करायचं आहे किंवा हा संदेश जरी तुम्ही रेग्युलरली ऐकला तरी सुद्धा तुम्हाला एक motivation जे आहे ते तुम्हाला मिळून जाईल, ठीक आहे. मात्र कष्ट हे तुम्हालाच करायचे आहेत. इथं मी काय म्हटलेलं आहे, स्वप्न पहा, कष्ट करा आणि यश मिळवा. स्वप्न पाहिले तुम्ही ऑलरेडी, त्याशिवाय तर तुम्ही परीक्षेमध्ये आलेला अभ्यास MPSCच्या जर्नीमध्ये आलेला नाहीत, याचा अर्थ तुमचं कुठलं तरी स्वप्न तरी आहेच. मग ते एखादी पोस्ट मिळवायचं असेल किंवा मोठ्या पोस्टवरती जाण्याचं असेल, स्वप्न पाहिले, आता तुम्हाला कष्ट करायचे आहेत, ओके. एक पायरी तुमची पूर्ण केली, दुसरी पायरी आहे तुम्हाला कष्ट करायचे आहे. कष्ट केल्यानंतरच तुम्हाला यश जे आहे ते मिळणार आहे. मध्ये कष्ट केल्याशिवाय नुसती स्वप्न पाहून यश मिळणार नाही, तर कष्ट हे तुम्हाला करावंच लागणार आहे कसल्याही परिस्थितीमध्ये, ठीक आहे. तर एक गोष्ट लक्षात ठेवा की तू करू शकतोस, तुझ्या स्वप्नापर्यंत पोहोचण्यासाठी हा कष्टाचा प्रवास आहे, ठीक आहे. हे तुमच्या माइंडला सारखं सारखं म्हणत राहा आहे की तुम्ही करू शकता. आता मी तुम्ही समजून तुमच्यासाठी म्हणतोय, तुम्ही करू शकताय, तुमच्या स्वप्नापर्यंत पोहोचण्यासाठी हा कष्टाचा प्रवास आहे, हे तुम्ही पहिल्यांदा ॲक्सेप्ट करून घ्या. आणि जे आता तुम्हाला मी संदेश सांगेन हा तुम्ही कंटिन्युअसली जो आहे तो तुम्हाला लिहून घ्या, वाचून घ्या, एक motivation तुम्हाला थोडंसं मिळून जाईल, म्हणजे कंटिन्युअसली तुमची जर्नी जी आहे ते चालू होऊन जाईल. पण ते एक गोष्ट लक्षात ठेवा की तुम्ही करू शकताय, पण तुमच्या स्वप्नापर्यंत पोहोचण्यासाठी हा मात्र एक कष्टाचा प्रवास आहे, लक्षात ठेवा. कष्ट केल्याशिवाय तुम्हाला फळ जे आहे ते मिळणार नाही. तर आता बघा, तर संदेश पहिल्यांदा आपण ऐकून घेऊया. तर बघा, प्रिय विद्यार्थी मित्रांनो, स्पर्धा परीक्षेच्या तयारीचा हा प्रवास सोपा नसतो, पण हे लक्षात ठेवा, प्रत्येक महान यशाच्या मागे कष्ट, समर्पण आणि धैर्य असते. तुमच्या लक्ष्याकडे पहा आणि स्वतःवर विश्वास ठेवा. जेव्हा थकवा येतो तेव्हा आपल्या स्वप्नांची आठवण करा. तुमच्या प्रयत्नांचा प्रत्येक क्षण तुम्हाला यशाच्या एक पाऊल जवळ नेतो. असंभव असे काहीच नाही, जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही करू शकता. आजचे कष्ट उद्याच्या यशाचा पाया आहे. म्हणून पुन्हा एकदा उठा, आपले पुस्तक उघडा आणि आपल्या स्वप्नांचा पाठपुरावा करा. तुमच्या क्षमतेवर विश्वास ठेवा आणि पुढे जा, हे लक्षात ठेवा. ठीक आहे, तर हा माझ्याकडून तुमच्यासाठी असणारा एक मोटिवेशनल संदेश आहे. तर याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे की स्पर्धा परीक्षेच्या तयारीचा हा जो प्रवास आहे हा सोपा नसतो, पण हे लक्षात ठेवा, प्रत्येक महान यशाच्या पाठीमागं कष्ट असतं, समर्पण असतं आणि धैर्य असतं. ह्या तीन गोष्टी तुमच्यामध्ये असणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे तुमच्याकडे लक्ष्याकडे पहा आणि स्वतःवरती पूर्ण आधी विश्वास ठेवा. जेव्हा थकवा येतो तेव्हा आपल्या स्वप्नांची आठवण करा, म्हणजे जेणेकरून जरी थकवा आला तरी तो तुम्ही थोडासा साईडला ठेवून तुमच्या स्वप्नांचा पाठपुरावा करण्यासाठी तुम्ही प्रयत्न कराल आणि तुमच्या प्रयत्नांचा जो प्रत्येक क्षण असेल हा तुम्हाला यशाच्या एक पाऊल जवळ नेऊन ठेवेल. ठीक आहे, म्हणजे लहान लहान तुम्हाला टार्गेट सेट करायचे दिवसाचे आणि तुमच्या यशाच्या जवळजवळ एक पाऊल पुढे घेऊन जायचं आहे. असंभव असं या जगामध्ये काहीच नाही, जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही करू शकता, पण त्यासाठी तुम्हाला ठरवावं लागेल. आणि आजचे जे काही कष्ट असतील हे उद्याचे यशाचा पाया असणार आहेत, हे सुद्धा वाक्य महत्वाचं आहे. आजचे जे कष्ट आहेत हे लिहून ठेवा, आजचे कष्ट आहे हे उद्याच्या यशाचा पाया, त्याच्यामुळे कष्ट करायला अजिबात घाबरू नका. कष्ट करून काही तुमच्या अंगाला भोकं वगैरे काही पडणार नाही, त्याच्यामुळे जितका वेळ अभ्यास करू शकता तितका वेळ अभ्यास करा. ओके, म्हणून पुन्हा एकदा उठा, आपले पुस्तक उघडा आणि फक्त पुस्तक उघडा म्हणजे उघडावंच लागेल, नुसते स्वप्न पाहून ते पूर्ण होणार नाही, त्यासाठी पुस्तक उघडून तुम्हाला वाचावंच लागेल, त्याचा पाठपुरावा करा आणि तुमच्या क्षमतेवरती 100% विश्वास ठेवा. डेफिनेटली तुम्हाला एखादं तरी पोस्ट जे आहे ही 100% तुम्हाला मिळून जाईल. मात्र ह्या गोष्टी मी जे सांगितल्या व्हिडिओमध्ये ह्या डेफिनेटली तुम्ही कुठेतरी तुमच्या बॅक ऑफ माइंडला राहू दे आणि आपल्याला एखादी तरी पोस्ट काढायची आहे त्यासाठी आपल्याला कष्ट करण्याची तुमची मात्र तयारी पाहिजे. डेफिनेटली जे आजचे तुमचे कष्ट असतील हे उद्याच्या यशाचा तुमचा पाया रचणार आहे, त्याच्यामुळे आज कष्ट करा. आज जितकं कष्ट कराल तितकं येणारं फ्युचर तुमचं चांगलं असेल, हे तुम्हाला मी आत्ताच सांगतो, कळकळीनं सांगतो. त्यामुळे कष्ट करायला कोणीही घाबरू नका आणि असंभव असं काहीच नाही, जर तुम्ही ठरवलं तर तुम्ही डेफिनेटली करू शकता, मात्र त्यासाठी कष्ट करण्याची 100% प्रामाणिक तयारी तुमची जी आहे ती असली पाहिजे आणि तुमच्या प्रयत्नांचा प्रत्येक क्षण जो आहे हा तुम्हाला यशाच्या एक पाऊल जवळ नेणार आहे, हे सुद्धा तुमच्या सिवायच्या सेंटेन्समध्ये तुम्ही लिहून ठेवा. डेफिनेटली तुम्हाला यश जे आहे ते मिळून जाईल. आणि एक गोष्ट लक्षात ठेवा, प्रत्येक महान यशाच्या पाठीमागं कष्ट असतं, समर्पण असतं आणि धैर्य असतं. समर्पण असल्याशिवाय तरी तुम्हाला काही मिळणार नाही. समर्पण मग कसलं असेल, अभ्यासाच्या बाबतीमध्ये असणारं तुमचं समर्पण असेल, त्यासाठी धैर्य पाहिजे तुमच्याकडे, पेशन्स तुमच्याकडे पाहिजेत. ठीक आहे, लगेच आज गेलो आणि उद्या पोस्ट मिळाला असं होणार नाही, त्यासाठी धैर्य तो सुद्धा तुमच्याकडे असलं पाहिजे आणि मुख्य म्हणजे कष्ट पाहिजे आणि मेन म्हणजे स्वतःवरती विश्वास तरी असलाच पाहिजे. तर आणि तरच तुमची ही MPSCची जर्नी जी आहे ती सोपी होईल आणि लवकरात लवकर पोस्ट करून तुमचं आयुष्य तुम्ही लवकरात लवकर सेटल करून घ्याल. ठीक आहे, त्याच्यामुळं स्वप्न पहा, कष्ट करा आणि यश मिळवा. चॅनल व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा. चॅनलवरती नवीन असेल तर नक्कीच चॅनल आपलं सबस्क्राईब करून घ्या. भेटूयात पुढच्या व्हिडिओ सेशनमध्ये. सर्वांना शुभेच्छा. Thanks for watching guys and all the best.